अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येकाला जगण्यापुरती का होईना पण आपल्या आयुष्यात पैसा हा आवर्जून हवा असतो. असं कुणीच नसेल की ज्याच्या जीवनात, ज्याच्या आयुष्यात त्याला पैसा नकोय, कारण पैशांशिवाय सगळी कामं अपूर्ण राहतात आणि अडून राहतात. बघा, पैसा नसेल तर मुलांचं शिक्षण होत नाही. पैसा नसेल तर आपल्या घरात कोणी कितीही सिरियस असलं हॉस्पिटलला ॲडमिट करून घेतलं जात नाही. पैसा नसेल तर खाण्यापिण्याचे हाल होतात. पैसा नसेल तर प्रत्येक गोष्टीचे हाल होतात. प्रत्येकाला वाटतं माझ्या आयुष्यामध्ये थोडा तरी पैसा असावा, त्या पैशांमध्ये मी माझ्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण कराव्या, माझ्या मुलांची स्वप्न पूर्ण करावी, जो काही पैसा माझ्याकडे असेल तो टिकून असावा आणि असलेला पैसा मला माझ्या आयुष्यात उपयोगात आणता यावा. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, दिवस रात्र राबतो, घरात चार लोक पाच लोक असतात, सगळे कष्ट करणारे असतात, पैसा येतो पण तो टिकत नाही. बऱ्याच वेळा कितीही कष्ट केले तरी पैसाच येत नाही. तर बऱ्याच वेळा आपला पैसा कुणीतरी घेतलेला असतो आणि तो समोरचा व्यक्ती आपल्या हक्काचा पैसा देतच नसतो. असा हक्काचा पैसा पुन्हा आपल्या आयुष्यात परत येण्यासाठी, आपल्या <clears throat> ज्या काही गरजा असतील त्या पूर्ण करण्यासाठी, पैशांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनात किंवा आपल्या आयुष्यामध्ये बक्कळ पैसा प्राप्त करण्यासाठी, कष्ट आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारे काही विशेष उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर नक्कीच तुमचं बिघडलेलं नशीब पूर्ववत होईल. जिथे नशिबाची साथ मिळत नव्हती तिथे नशिबाची साथ मिळत जाईल. जिथे खूप दरिद्रता आणि गरिबी होती ही गरिबी आणि दरिद्रता कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्याकडे चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता राहील. पहिला उपाय जो सांगतीये हा शुक्रवारी करायचा आहे, कारण शुक्रवार हा शुक्राचा वार आहे आणि शुक्र हा धनसंपत्ती आणून देणारा, धन खेचून आणणारा ग्रह आहे. म्हणून शुक्रवारच्या दिवशी आपल्याला एक चांदीची डब्बी बाजारातून आपल्या घरी आणायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई चांदीचीच डब्बी का, दुसरा कुठला धातू का नको? तर चांदीचा सॉरी चांदीचा संबंध हा डायरेक्ट शुक्र ग्रहाशी आहे आणि शुक्र ग्रह हा धनाला आकर्षित करणार आहे. म्हणून चांदीची डब्बी खूप महाग भेटेल असं नाही, एक चारशे पाचशे रुपयाला मिळेल. बघा, जोपर्यंत खर्च करत नाही आहात तोपर्यंत तुमच्याकडे येणार नाही. थोडासा सैल हात ठेवा, थोडासा खर्च करा, कारण तुमचा हा एक खर्च, एक चारशे ते पाचशे रुपयाची ही एक डबी तुमचं भाग्य उजळवल्याशिवाय राहणार नाही. एक छोटी चांदीची डबी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करायची, देवघरात ठेवायची, जिथे माता लक्ष्मीची मूर्ती वगैरे असेल, माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल त्यावरती थोडं पाणी म्हणजे जल घालायचं, दूध घालायचं, मूर्तीला छान अभिषेक घालून घ्यायचा. ही मूर्ती देवघरात किंवा चौरंगावर ठेवायची. आता त्याच्यासमोर ही खरेदी करून आणलेली चांदीची डबी ठेवायची. चांदीच्या डबीमध्ये तुम्हाला <clears throat> सात चांदीच्या डबीमध्ये तुम्हाला सात छोटे छोटे, ज्याला आपण म्हणतो कमळाचे बीज, हे छोटे छोटे कमळाचे बीज ठेवायचे आहेत. सात शक्य ठेवणं नसेल, डबी छोटी असेल आणि बीज मोठं असेल तर फक्त एक कमळाचं बीज चांदीच्या डबीत ठेवलं तरीही चालेल. चांदीच्या डबीत एक किंवा सात कमळाच्या बीज, कमळाच्या बिया तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, डबीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये कापूर पेटवायचा आहे. कापूर प्रज्वलित करून माता लक्ष्मीची जी आरती येत असेल तुम्हाला ती आरती म्हणायची आहे. समजा तुम्हाला आरती येत नसेल, महालक्ष्मी अष्टकम येत असेल, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हटलं एक वेळा तरी चालेल. लक्ष्मीची एक फक्त सेवा करा कापूर जाळत असताना. त्यानंतर ही चांदीची डब्बी आणि त्यामध्ये ठेवलेलं कमळाचं बीज, दोनही गोष्टी एका लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधा. पांढऱ्या रंगाचा किंवा सॉरी लाल रंगाचा, पांढऱ्या रंगाचा किंवा हिरवा, तिघांपैकी कुठल्याही रंगाच्या कापडात ही चांदीची डबी घट्ट बांधा आणि त्याच्यानंतर ती डबी उचलून आपल्या तिजोरीत, जिथे तुम्ही सोनं ठेवताय, जिथे तुम्ही पैसा ठेवताय, जिथे तुम्ही चांदी वगैरे ठेवताय, जी काही तुमची ज्वेलरी सोन्याची ठेवताय, त्या ठिकाणी तुम्हाला ही चांदीची डब्बी आणि हे कमळाचं बीज त्यामध्ये तुम्हाला ठेवायचे. आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्ही सव्वा महिने ठेवा, दोन महिने ठेवा, सहा महिने ठेवा किंवा वर्षभर ठेवा. याने फक्त आणि फक्त लक्ष्मी खेचली जाईल, शुक्रग्रह मजबूत होईल, तुमच्याकडे चहूबाजूने लक्ष्मीची प्राप्ती राहील आणि प्राप्त असणारा पैसा हा टिकून राहील, म्हणजे लक्ष्मी स्थिर होईल. त्यानंतरचा दुसरा उपाय, दुसरा उपाय देखील शुक्रवारच्याच दिवशी करायचा आहे. यासाठी मात्र मोजून आपल्याला सात कमळाच्या बिया घ्यायच्यात, कमळ बीज, सात कमळाच्या बिया आणि त्याच्यासोबत एक नोट, दहा रुपयाची, पन्नास सॉरी दहा रुपयाची, वीस रुपयाची, पन्नास रुपयाची, शंभर रुपयाची, पाचशे रुपयाची, <clears throat> जी नोट तुम्हाला घेणं शक्य असेल ती एक नोट, जी नोट घेणं शक्य असेल ती नोट देवघरामध्ये एक प्लेट ठेवायची. त्या प्लेटीवर, प्लेट जी आहे त्या प्लेटमध्ये ही नोट व्यवस्थित ठेवून दिली की त्या नोटीच्या वरती हे कमळाचे सात बीज, छोटे छोटे कमळाचे सात बीज, कमळाच्या बिया ठेवून द्यायच्या. सातही कमळाच्या बियांना हळदी कुंकू, हळदी कुंकू, हळदी कुंकू, सातही बियांवरती थोड्या थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आणि त्याच्यानंतर ही नोट व्यवस्थित उचलायची आणि त्या नोटीमध्ये ह्या सातही बिया गुंडाळून ती नोट लाल रंगाच्या धाग्याने घट्ट बांधायची.
ठीक आहे. आता ही नोट आपल्या हातात घ्यायची आणि सात वेळा श्री सुक्तम म्हणायचं. सात वेळा श्री सुक्तम म्हणून झालं, श्री सुक्तमाची सेवा करून झाली की त्याच्यानंतर ही नोट, कमळाच्या बीज गुंडाळलेली ही नोट आपल्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये, जिथे तुम्ही रोजचे तुमचे थोडेफार पैसे ठेवताय तर त्या ठिकाणी ही नोट ठेवायची. आता ही देखील तुम्ही कितीही दिवस ठेवली तरीही चालेल. बघा, कमळाचं जे बीज आहे, कमळ बीज, जे लक्ष्मीचं आसन आहे, तसंच कमळ बीज देखील शुक्रग्रहाशी निगडीत आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही नोटीमध्ये ह्या सात बीज गुंडाळून जेव्हा तुम्ही त्या अभिमंत्रित करून तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवाल, त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला बघायला भेटेल. लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील, नेहमी माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित राहील, प्राप्त असणारी लक्ष्मी स्थिर होईल आणि पैशांच्या सगळ्या वाटा मोकळ्या होत जातील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकतात. एक तरी उपाय शुक्रवारी नक्की करा. ज्यांच्याकडे पैसा काही केला टिकत नाही आहे किंवा दरिद्रता कमी होत नाही आहे त्यांनी आवर्जून आवर्जून हा उपाय करा. कमळाच्या बीज कुठल्याही पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानात तुम्हाला सहज मिळून जातील. अत्यंत साधे सोपे उपाय नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.